नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. सभासदांच्या विश्वासामुळे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच संस्थेची प्रगती. संस्थापक चेअरमन सचिन खोत यांचे प्रतिपादन. कोगनोळीत दत्तगुरू सौहार्दचा आठवा वर्धापन दिन आणि वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. संस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत यांचे मार्गदर्शन, हितचिंतक आणि सभासदांचा विश्वास, त्याचबरोबर सर्वांच्या सहकार्यामुळे अल्पावधीमध्ये संस्थेने गगनभरारी घेतली आहे. संस्थेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपल्या सर्वांचे बहुमोल सहकार्य आवश्यक आहे. येणाऱ्या काळामध्ये ही संस्था फक्त निपाणी परिसरात न राहता मल्टीस्टेट करण्याचा मानस असल्याचे प्रतिपादन संस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत यांनी केले. निपाणी तालुक्यातील कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेचा आठवा वर्धापन दिन आणि आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा अशा संयुक्त कार्यक्रमात अध्यक्षपदावरून ते बोलत होते. यावेळी आडी मल्लिकार्जुन डोंगरावरील परमपूज्य शिवानंद स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले, तर प्रमुख अतिथी म्हणून युवा नेते सुजय पाटील, माजी तालुका पंचायत अध्यक्ष वैभव पाटील, संस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत, उपाध्यक्ष डॉक्टर महादेव मिरजे व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कुमार पेडा पाटील यांनी स्वागत केले, तर प्रकाश कदम यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संचालक अनिल कल्लाप्पा खोत यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. धार्मिक विधी व पौराहित्य डॉक्टर अंकित उपाध्याय यांनी केले. यावेळी बोलताना माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील म्हणाले, सचिन खोत व निलेश खोत यांनी माणसं जोडण्याचे काम केले आहे. त्यांचा मनमिळावू स्वभाव आणि मृदुवाणीमुळे निपाणी परिसरात या संस्थेचा नावलौकिक झाला असल्याचे त्यांनी सांगितले. मराठा मंडळ ट्रस्टचे सचिव के. डी. पाटील म्हणाले, लोकांच्या व सभासदांच्या विश्वासास पात्र राहून अवघ्या 8 वर्षामध्ये या संस्थेने गरुड भरारी घेतली आहे. सभासदांचे हित जोपासत संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवून खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या संस्थेचे कार्य आदर्शवत असल्याचे त्यांनी सांगितले. निपाणी नागपार्श्वनाथचे संस्थापक प्रसन्नकुमार गुजर म्हणाले, संस्थेचे संस्थापक सचिन खोत आणि कार्याध्यक्ष निलेश खोत या दोघांच्या कुशल मार्गदर्शनाखाली संस्थेने अल्पावधीमध्ये निपाणी पंचक्रोशीमध्ये नावलौकिक केला आहे. संस्थेचे पारदर्शक संचालक मंडळ आणि विनम्र सेवा देणारे कर्मचारी यामुळे संस्थेने नेत्रदीपक प्रगती केली असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी परमपूज्य शिवानंद स्वामीजी यांनीही आपल्या आशीर्वचनातून सचिन खोत यांच्या कार्याचा गौरव करून संस्थेच्या कामकाजाबद्दल प्रशंसक उद्गार काढले.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वर्धापन दिनाचे औचित्य साधून संस्थेला शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांचे स्वागत संस्थेचे जनरल व्यवस्थापक विद्यासागर बाळिकाई, शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, सहाय्यक व्यवस्थापक विजय खोत आदींनी केले. याप्रसंगी विविध क्षेत्रात निवड झालेल्या व प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. तसेच संस्थेतून जास्तीत जास्त ऊस बिल घेणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कागल येथील श्री शिवराय शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अखिलेशराजे घाटगे, बेडक्याळचे दत्तकुमार पाटील, विराज जंक्शनचे धैर्यशील पाटील भुयेकर, कोल्हापूर येथील हुतात्मा बँकेचे जनरल मॅनेजर श्रीकांत चव्हाण, प्रकाश गायकवाड, प्रवीण दादासाहेब पाटील, ज्ञानेश्वर डांगरे, युवराज कोळी, बाळासो कागले, किरण चौगुले, अनिल कोंडेकर, MY Havaldar, Ananda Chougule, doctor Jaisingh Mane, Sandeep Deshpande, Namdev Jadhav, Dundappa Chougule, Suresh Patil, Sanjay Deshpande, Subhash Karanje, Gajanan Hegde, Rajaram Patil, Abhishek Nikade, Dilip Patil, Amol Mali, Kiran Nikade, Vipul Kamte, Adesh Abne, Raghunath Chougule, Pandurang Kondekar यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, संस्थेचे संचालक, सभासद, हितचिंतक, ठेवीदार व कर्मचारी उपस्थित होते. जगन्नाथ खोत यांनी सूत्रसंचालन केले तर अक्षय अब्दागिरी यांनी आभार मानले. जागृत न्यूजसाठी कोगनोळीहून Yogesh Mane.
कोगनोळी गावामध्ये कुठल्याही पद्धतीनं एकमेकाच्या मध्ये न स्पर्धा बघता ही संस्था पूरक संस्था, त्यांचं जेवढं कॉन्टॅक्ट आहे त्यांचा त्यांच्याबरोबर व्यवसाय होत असतो. हे सगळी संस्था मिळून म्हणजे कोगनोळीतल्या सगळ्या संस्था असतील, त्या सगळ्या त्या त्या ब्रँचमधल्या ज्या ज्या गावातल्या त्याही संस्था असतील, त्या आपल्याला सहकार्य करत असतात. इथून पुढे देखील आपली अशीच सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्हाला काय गरज वाटली तर आम्ही मदत करू, आम्हाला काय गरज असेल त्यावेळी तुम्ही आम्हाला मदत करत चला. हे असं जे सौहार्दपूर्ण वातावरण आहे इथून पुढे देखील असंच ठेवा अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. प्रसन्नकुमार गुजर भाई यांनी आज या ठिकाणी महाराजांच्या आशीर्वादानं आज याच ठिकाणी नुसतं मार्गदर्शन न करता आम्हाला 25 लाख रुपये डिपॉझिट देऊन त्यांनी जे आम्हाला या ठिकाणी घोषित केलं त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. भैया, तुम्ही किंवा या सर्वसामान्यांनी ज्यांनी ज्यांनी इथं पैसा ठेवला आहे त्यांना कुठल्याही पद्धतीनं विश्वासाला तडा न जाता हे काम इथून पुढे संस्था अशीच करत राहील. हे करत असताना मार्गदर्शन निलेश खोत, बंधू निलेश खोत असेल व सर्व स्टाफ असेल, या सर्वांचंच सहकार्य असतंय. मी फक्त तुमच्या समोर चेहरा आहे. हे सगळं करत असताना सर्व स्टाफ असेल, संचालक मंडळ असेल, आमचे जे जे मार्गदर्शक असतील, सल्लागार असतील, या संस्थेत नुसता संचालक असं न राहता सर्व जणांनी संचालक आहे असं समजून काही असेल तर मार्गदर्शन इथून पुढे देखील करावं असं करत जाशील असं एक अपेक्षा व्यक्त करतो.